हेडलाईन्स नंतर बातम्या सविस्तर पाहूयात. महत्त्वाची बातमी सुरुवातीला वीस हजार मतदान बाहेरून आणलं असं वक्तव्य पैठणचे आमदार विलास भुमरेंनी केलंय. शिंदे गटाच्या मेळाव्यात भुमरेंनी हे विधान केलंय. मात्र शिंदेंनी इशारा करताच विलास भुमरेंनी सारवासारव केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. वीस हजार मतदान बाहेरून आणलं असं वक्तव्य पैठणचे आमदार विलास भुमरेंनी केलेलं आहे. शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये भुमरेंनी हे विधान केलं. मात्र याच वेळी शिंदेंनी इशारा केला आणि विलास भुमरेंनी सारवासारव केलेली आहे.
जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायती असेल, या निवडणुकीत सामोरं जाण्यासाठी आज आपण जर प्रशिक्षण आयोजित केलं, या प्रशिक्षणावरती बूथ प्रमुखांनी मतदान यादी असतील, आपल्या गावातील आपल्या मतदारसंघातील किती मतदार बाहेरगावी स्थलांतरित झाले, आपण याच्या याद्या केल्या पाहिजे. कारण की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला. कारण की आपण मतदान यादीवरती काम केलं पाहिजे. शिंदे साहेब नेहमी कुठल्या मार्गदर्शन करत असताना सांगतात का आपण मतदान यादीवरती त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे.